नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. तर आज लातूर येथे सोयाबीनला सर्वाधिक दर मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.